राणीताई महिनाभर तिथे अमेरिकेला होत्या ना, कामासाठी गेलत्या. तर आता राणीताईंना आम्ही इथं न्यायला आलोय. त्यांना माहिती नाही, त्यांना सरप्राईज का काय असतं ते देणार आहे आम्ही.
घुमा नाचली, घुमा नाचली, घुमा नाचते हो, घुमा नाचली, घुमा नाचते हो, घुमा नाचली, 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 घुमा नाचते हो.
ताई आल्या, महिनाभर खूप वाट बघितली. माझ्या राणीताई आल्या.
आमची हिरोईन US मध्ये होती, आता परत आलेली आहे आणि आता मज्जा.
अमेझिंग, वेडी झाले मी. म्हणजे मी इतकं जास्त मिस करते हे सगळं आणि प्रमोशन, सिनेमा हिट होतोय आणि इतकी रेअर गोष्ट आहे घडतीये जगातली छान आणि मी नाही आहे आणि या दोघी आल्या, मला असं झालं.
कशी मी नाचू, कशी मी नाचू.